आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
जळगाव येथे होणाऱ्या Maharashtra राज्य आंतर जिल्हा ज्यूनियर गर्ल्स फूटबाॅल स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्हा संघ दाखल. उद्या कोल्हापूर संघाची धुळे संघाबरोबर होणार लढत. वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन आयोजित Maharashtra राज्य आंतरजिल्हा ज्युनियर गर्ल्स फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धा जळगाव येथे 8 ते 12 डिसेंबर अखेर होणार आहे. या स्पर्धेसाठी KSA Kolhapur जिल्हा फुटबॉल संघ आज जळगावात दाखल झाला. या संघाने दुपारच्या सत्रात जोरदार सराव केला. उद्या कोल्हापूर जिल्हा संघाचा सामना धुळे जिल्हा संघाबरोबर होणार आहे. कोल्हापूर जिल्हा फुटबॉल संघासाठी निवड चाचणी व प्रशिक्षण शिबिर दिनांक 24 नोव्हेंबर 2024 ते 6 डिसेंबर 2024 या कालावधीत कमला कॉलेज व पोलो ग्राउंड येथे घेण्यात आले होते. KSA football समितीच्या मार्गदर्शनानुसार प्रशिक्षक प्रदीप साळोखे, अमित शिंत्रे, रघु पाटील, सोनाली सुतार यांनी 13 दिवसाच्या प्रशिक्षण शिबिरामध्ये खेळाडूंना तंत्रशुद्ध मार्गदर्शन केले व त्यांच्याकडून उत्कृष्ट सराव करून घेतला. संघातील खेळाडूंची नावे अशी: गोलकीपर आसावरी राजाराम पाटील, युगंधरा लक्ष्मण चौले, खेळाडू निकिता प्रकाश साळोखे, जान्हवी विलास ढेरे, सिद्धी सुहास सूर्यवंशी, प्रांजली प्रकाश कांबळे, समृद्धी शिवाजी ढेरे, संयोगिता अमर शिंदे, वैभव सचिन कानडे, यशस्वी राजेश बेनाडी, केतकी रवींद्र कोंडसकर, संस्कृती संजय तुरुके, सायली दीपक देवणे, संध्याराणी सुरेश जानवेकर, लक्ष्मी युवराज मेंगाणे, अनुष्का दीपक लोखंडे, श्रावणी श्रीकांत साळे, स्वरूपा स्वप्नील पाटील. या संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून डी लायसन्स प्रशिक्षक अमित शिंत्रे, सहाय्यक प्रशिक्षक म्हणून सोनाली सुतार हे कामकाज पाहणार आहेत. KSAच्या पेट्रन सौ मधुरिमा राजे छत्रपती, general secretary Manik Mandlik, football secretary Rajendra Dalvi व सदस्य श्री दीपक घोडके, प्रदीप साळोखे व प्रशिक्षक अमित शिंत्रे, श्री रघु पाटील यांनी संघाचे प्रशिक्षक व खेळाडू यांना शुभेच्छा दिल्या. संघास संस्थेचे patron in chief Shri Shahu Chhatrapati Maharaj, Yuva Sambhajiraje Chhatrapati, all India football federation कार्यकारिणी समिती सदस्य, वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष, KSAचे अध्यक्ष मालोजी राजे छत्रपती व ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन महिला समिती सदस्या व विफाच्या महिला समिती चेअरमन सौ मधुरिमा राजे छत्रपती यांचे प्रोत्साहन लाभले. तसेच on general secretary Manik Mandlik, on joint general secretary Amar Sasane व फुटबॉल सेक्रेटरी राजेंद्र दळवी यांचे प्रोत्साहन लाभले. तर KSA football समितीचे सर्व सदस्य व प्रशिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.